OOAcademy Pune या ठिकाणी सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरची नागरी प्रकल्पासाठी जाहिरात आलेली आहे आणि या जाहिरातसाठी जो अभ्यासक्रम आपल्याला दिलेला आहे तो अभ्यासक्रम या ठिकाणी आपण पाहणार आहे. त्या अभ्यासक्रमावर काय काय प्रश्न विचारले जाणार आहे, ही सरळ सेवेची जाहिरातसाठीचा अभ्यासक्रम या ठिकाणी जाहीर झालेला आहे. विशेषतः नागरी प्रकल्प, नागरी प्रकल्पासाठी ही या ठिकाणी जाहिरात आहे. तसंच या ठिकाणी OOAcademyची नवरात्रीची ऑफर आपली सुरू झालेली आहे. या ऑफरमध्ये तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये सहा महिने बॅच या ठिकाणी तुम्हाला जॉईन करता येईल आणि तीन हजार रुपयामध्ये वर्षभर या ठिकाणी तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. तर या ऑफरचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. तुम्हाला अभ्यासक्रम काय काय आलेला आहे, सिलेबस काय काय आहे हे सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहे. तसंच ज्या महिलांना या ठिकाणी स्वतःला मेंटरशिप बॅच, आपली स्पेशल गायडन्सची मेंटरशिप बॅच आहे जिच्यामध्ये तीस ऍडमिशन असतात, आपले वीस ऍडमिशन ऑलरेडी झालेले आहेत, फक्त दहा ऍडमिशन बाकी आहेत. तर ज्यांना या परीक्षेची तयारी करायची आहे मेंटरशिपची, यांना स्पेशल गायडन्स बॅच आहे, दहा सीट्स बाकी आहेत. तर ती बॅच या ठिकाणी अकरा तारखेपासून स्टार्ट होत आहे, तर आपण त्या ऍडमिशन घेऊ शकता. त्यासाठी पर्सनल कॉल करायचा तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर आणि जॉईन करू शकता. तसंच या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरसाठी सर्व विषयाच्या नोट्स आपल्या घरपोच उपलब्ध आहेत, बॅच सुद्धा उपलब्ध आहे, टेस्ट सिरीज सुद्धा घरपोच उपलब्ध आहेत. तर हे सर्व आपण या ठिकाणी काय करू शकता, घरपोच मागवू शकता. बॅच जे आहे ते आपले लाईव्ह बॅच आहेत, रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण सेम या ठिकाणी पॅटर्न नुसार सर्व आपण तुम्हाला अवेलेबल केलेलं आहे. तर आता आपण बघूया की अभ्यासक्रम काय काय आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता यासाठी एकूण दोनशे गुणांची वस्तुनिष्ठ स्वरूपाची ही परीक्षा असणार आहे. काय असणार आहे या ठिकाणी वस्तुनिष्ठ या ठिकाणी दोनशे गुणांची ही परीक्षा असणार आहे. एकूण दोनशे गुणांचे एमसीक्यू असणार आहे. परीक्षेचं स्वरूप वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी प्रश्न आहेत. एकूण दोन तासाचा वेळ आहे दिव्यांगासाठी आणि नॉर्मल लोकांसाठी दीड तासाचा वेळ आहे. किती आहे? नॉर्मल लोकांसाठी दीड तासाचा वेळ आहे. फक्त या ठिकाणी महिलाच उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकता. इंग्रजी जे आहे इंग्रजीचे फक्त दहा प्रश्न आहेत, दर्जा पदवीचा असणार आहे. लक्षात ठेवा, पेपरचा पॅटर्न कठीण आहे, दर्जा पदवीचा असणार आहे, दहा प्रश्न असतील वीस गुणासाठी. नंतर मराठी व्याकरण या ठिकाणी फक्त दहा प्रश्न असणार आहेत वीस गुणासाठी, म्हणजे मराठी इंग्रजी फक्त दहा दहा प्रश्नच केलेले आहेत. या ठिकाणी पॅटर्न बदललेला आहे, अंतर्गतचा पॅटर्न वेगळा आहे आणि सरळ सेवेचा पॅटर्न बदललेला आहे. नंतर सामान्य ज्ञान वीस प्रश्न असणार आहेत चाळीस गुणासाठी. नंतर या ठिकाणी आयसीडीएस एकात्मिक व बाल विकास यो सेवा योजना आणि कायदे, सेवा योजना आणि कायदे या ठिकाणी बाल विकासाचे वेगवेगळे कायदे आहेत, ते कायदे या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करायचे आहेत. जे कायदे आहेत I C D S चे, वेगवेगळे महिलांचे कायदे, बालकांचे कायदे, सगळे कायद्याचा त्या ठिकाणी अन्न पोषण आहाराचे कायदे, हे सगळे तुम्हाला वीस प्रश्न असणार आहेत चाळीस गुणासाठी. सर्व दर्जा मराठी इंग्रजी कोणतेही असू द्या, सगळी लेवल कोणती आहे, पदवी परीक्षेची आहे. नंतर या ठिकाणी पोषण अभियान, पोषण अभियानाचे तुम्हाला या ठिकाणी दहा प्रश्न आहेत वीस गुणासाठी. किती? दहा प्रश्न आहेत वीस गुणासाठी. I C D S इथं म्हणजे वीस आणि दहा तीस, म्हणजे या ठिकाणी साठ गुणासाठी I C D S आहे. आणि नंतर कम्प्युटर ज्ञान, संगणक ज्ञान या ठिकाणी पदवी परीक्षा मराठी भाषेतून असणार आहे. दहा प्रश्न वीस गुणासाठी. सगळ्यांची जी भाषा आहे ती मराठी आहे. असे एकूण शंभर प्रश्न दोनशे गुण या ठिकाणी असणार आहे. तर या सगळ्या नोट्स आपल्याकडे रेडी अवेलेबल केलेल्या आहेत, तुम्ही त्या घरपोच मागू शकता. शिवाय त्याच्यामध्ये आता कम्प्युटर सुद्धा आलेला आहे, तर कम्प्युटरचे सुद्धा दहा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला असणार आहेत. म्हणजे अशा प्रकारे तुमचा नवीन अभ्यासक्रम, नवीन पॅटर्न या ठिकाणी काय झालेला आहे, जाहीर झालेला आहे. तर लक्षात ठेवा, मराठी इंग्रजी दहा प्रश्न, संगणक दहा प्रश्न, या ठिकाणी पोषण अभियान पोषणवर दहा प्रश्न, नंतर I C D S, I C D S काय कायदे वगैरे त्याच्यावर वीस प्रश्न, आणि सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानवर वीस प्रश्न असे या ठिकाणी प्रश्नांचं स्वरूप आलेलं आहे. वीस आणि वीस चाळीस आणि दहा पन्नास, आणि गणित आणि बुद्धिमत्ता वीस प्रश्न, मॅथ आणि रिझनिंग वीस प्रश्न, मराठी दहा प्रश्न, इंग्रजी दहा प्रश्न, संगणक दहा प्रश्न, पोषण अभियान दहा प्रश्न, I C D S कायदे वीस प्रश्न आणि सामान्य ज्ञान वीस प्रश्न, असे एकूण शंभर प्रश्न असून दोनशे गुणासाठी ही तुमची काय परीक्षा होणार आहे. तर सगळ्यांनी पटापट बॅचेस जॉईन करा. परीक्षा झाल्यानंतर काहीही उपयोग होणार नाही. तर हा व्हिडिओ आपण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. या परीक्षेच्या नेहमीच्या अपडेटसाठी सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, thank you.